सन्माननीय श्री हर्षलजी ठाकूर यांच्या कल्पक बुद्धिमत्तेत या स्पर्धेचं भव्य दिव्य अतिशय विलोभनीय असं आयोजन. 4 रात्रीचा हा खेळ अंतिमच्या टप्प्यामध्ये असताना मात्र शेवटची रजनी शेवटची प्रकाश झोतातील खरं तर सेशन आपल्याला पाहायला मिळतंय. चला बॅटिंग टीम, चला बॅटिंग टीमकडनं 12th man आमच्याकडे परिपूर्ण खरं तर पोशाखामध्ये आलेला नाही आहे, ड्रेस कोडमध्ये नाही आहे. सो 2 धावांची पॅनल्टी बॅटिंग टीमला तुम्हाला खेळ सुरू करावा लागेल. Please make a note of it. चला the game is on. Team Balavali versus team Gavdevi Sai. दोन्ही टीम्सना असेल शुभेच्छा. Good luck to both the teams. पहिलाच बॉल डावखुरे हाताचा गोलंदाज, जलद गती, गती मती, टप्पा, लाईन, लेन, दिशा सर्व काही गोष्टी या पहिल्या बॉलवर आपल्याला पाहायला मिळाल्या. आउट स्विंगिंग बॉलिंग, गुडलेन स्पॉटच्या अलीकडे बॉल अदलला आणि अगदी आपण पाहिलं की स्विंग झाला, बाहेर निघून गेलाय. अगदी आपण पाहिलं तर फलंदाजाला फटका सजवण्याची संधी नव्हती. मिळालेला हा पहिला डॉट बॉल आत्मविश्वास देऊन जातोय गोलंदाजी करणाऱ्या टीमला आणि पहिला बॉल डॉट बॉल, बिंदी गेंद आपण पाहताय. दोन टीम्समध्ये सुरू असलेली लढत, टीम फौजी 11 श्रीराम बलवली त्यांच्या विरोधात जियांश 11 टीम गावदेवी साई. पहिल्यांदा टॉस जिंकून बलवली या खरं तर गावदेवी साई या टीमचा निर्णय फिल्डिंग करण्याचा राहिला आणि 2 धावांच्या अगदी आपण पाहताय पॅनल्टीच्या सहाय्यानं खेळाला प्रारंभ झाला आणि सुरुवातीलाच आपण पाहतोय की गोलंदाजानं केलेलं कमालीचं कमबॅक. अगदी आपण पाहतो 2 चेंडू डॉट फेकले गेलेत. आमचे दोन मान्यवर या व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळत आहेत, चेतनजी मढवी आणि मयूरजी म्हात्रे यांचा आपण खरं तर जसं षटक संपेल तसं आपण सन्मान करणार आहोत. त्याचबरोबर ओ इतक्या तसा फटका सजवलाय, ओहो क्या बात है, inside out wedge watch and transfer. अगदी आपण पाहिलं कव्हर्स रिझन क्लिअर करून अंतर्वर्तुलाच्या बाहेर फिल्डर आपल्याला पाहायला मिळाला डीप लॉंग ऑफमध्ये, त्याला संधी नव्हती आणि पहिला चौकार लगावत असताना मॅचमध्ये खरं तर संयमानं बॅटिंग हाताळतोय शुभम पाटील आणि त्याच्या समेत नॉन स्ट्रायकर एंडचा फलंदाज मात्र आपण पाहताय वैजनाथ पाटील.
हो, पहिल्या बॉलवर खरं तर पाहिलं तर सुरुवात चांगली करून दिली होती गोलंदाजांना, त्याच्यावर आक्रमण चढवलंय. पॉवर प्लेच्या षटकामध्ये नेहमी आपण पॉवरफुल हिटिंग पाहत असतो, परंतु या षटकामध्ये संमिश्र गोलंदाजी पाहायला मिळते. 2 चेंडू डॉट, 2 चौकार. मागच्या 4 चेंडूंचा खेळ आपण पाहिला तर 2 चेंडू डॉट आणि 1 चौकार आणि 1 खरं तर डबल आपल्याला पाहायला मिळते. 6 चेंडू 6 धावा धाव फलकावर पाहायला मिळतील. आफ्टर 4 पहिल्या षटक प्रगती पाहत असताना इथे आक्रमण केलंय आणि बॉल गेला ओव्हर the rope. मंदिराच्या अगदी आपण पाहताय कळसाच्या अगदी एका अंगाला मात्र हा आदललाय बॉल. जरूर पाहिलं तर अगदी ताकद होती, नजाकत, टायमिंग क्लास जुळलं होतं. येईल हा पहिला षटकार. बॅट्समन आपण पाहताय शुभम पाटील ची बॅट मात्र आता बोलताना पाहायला मिळते. त्याची आक्रमकता आणि शॉट सिलेक्शन पाहता मात्र नक्कीच तो फॉर्ममध्ये हेच दाखवतो या मॅचमध्ये. दमखम आहे, पोटेन्शियल आहे, कॅलिबर आहे, गुणवत्ता आहे आणि ती गुणवत्ता सादर करत असताना आतापर्यंतचा खेळ फार छान झालाय. 5 चेंडू आणि तो वैयक्तिक खेळ करतोय 12 या आकड्यावर. 12 for none. Oh inside out, ओहो क्लासिकल बॅटिंग, बदल आलित्य, फुटवर्क, स्टान्स, चेंडूवरची नजर, हँड I हेडचं कॉर्डिनेशन, वेट वॉच आणि पुन्हा एकदा आपण पाहिलं स्लाइस केलं बॉलला आणि अंतिमच्या टप्प्यामध्ये शेवटच्या बॉल आलेला हा चौकार आपल्याला पाहायला मिळते. अगदी स्फोटक सुरुवात मैदानाच्या आतमध्ये टीम बळवली या टीमची. पहिल्यांदा बॅटिंग आली आणि बॅटिंग करत असताना 6 चेंडू खेळले शुभम पाटीलनं 6मध्ये अगदी प्रोडक्टिव्ह 16 धावा अंकित केल्या. पहिल्या षटकाच्या अखेरीस महागडी गोलंदाजी निखिल मोकल. सन्मान घ्यायचंय का? चला चेतनजी मढवी आणि आमचे मयूरजी म्हात्रे यांचा सन्मान आम्ही करणार आहोत. विराट अर्थातच विराट MS bat ज्यांच्या माध्यमातून उत्कृष्ट फलंदाज म्हणून आपल्या आयोजन कमिटीला बॅट पुरस्कृत केली गेली आहे असे मयूरजी म्हात्रे आणि चेतनजी मढवी, चेतन मढवी यांची ओळख मगाशी आम्ही जरूर उल्लेख केला. टीम साई या संघाचे ते पुरस्कर्ते आहेत. आज या मॅचला एन्जॉय करत असताना त्यांचाही सन्मान आम्ही या व्यासपीठावर करणार आहोत. सलग 3 षटकारांसाठी कोणताही फलंदाज जर का लगावेल कॅश प्राईज 1100 रुपये मिळतील. विश्वास पाटील फ्रॉम बलवली. अंतिमची रजनी आहे, थोडासा भाव वाढायला पाहिजे, बरोबर. गणपतीमध्ये बघा 10व्या दिवशी पत्त्यांचा भाव 1000 2000 नसतो, तिथे 10,000चा एक पत्ता. म्हणजे आता नवी मुंबईमध्ये असतं, आता तुमच्या पंचक्रोशीमध्ये मला ठाऊक नाही आहे.
शेवटच्या रजनीमध्ये किमान एका षटकाराला 200, 400, 500 तरी लागले पाहिजेत, तर मॅचमध्ये मजा येते. काल दशरथजी पाटील होते, अर्थातच प्रचंड हास्याचे फवारे आणि सर्वच रसिकांनी आनंद लुटला. मॅचसोबत खरं तर काही डायलॉग्स, जे काही पंच जे खरं तर काकांकडे कधी येतील आणि कसे येतील आणि कोणत्या पद्धतीनं त्यांना ते सादर करतील, ह्यांचं टायमिंग फक्त दशरथजी पाटील यांच्याकडेच आहे. त्यांचा अंदाज कोणाही लावता येत नाही. ओ, काय घडलं एक्झॅक्ट मॅचमध्ये? अगदी आपण पाहिलं तर स्वीप करायचं होतं, स्लॉग करायचं होतं बॉलला, लाईन मागे खेचली, फलंदाजाचा स्टान्स ओळखला आणि मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजी करणं म्हणजे चेंडू हातात आला चेंडू फेकणं नाही आहे. गोलंदाजी म्हणजे तंत्र, कौशल्य आणि फलंदाजाचा स्टान्स, त्याचा अभ्यास करून मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजी करणं आणि ती गोलंदाजी करतोय गोलंदाज षटक क्रमांक 2 मध्ये प्रतीक मोकल. मोठं नाव आहे. अपील झाली, अपील उचलली आहे, थोडा उशीर केला पंचांनी, परंतु थेट डिक्लेअर केलंय. Pitching in line, impact in line, and the ball was about to hit the wicket. Umpire raised the finger and batsman is declared as LBW, leg before wicket, out. DJ. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये इन ॲट नंबर 3, विराट कोहलीचं favourite batting position irrespective of IPL. IPLमध्ये सलामीला येतो. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करत असताना इन ॲट नंबर 3 ही पोझिशन अगदी सर्वोच्च नामांकन, कमी वेळेमध्ये सर्वात जास्त शतकं आणि फिटनेस आयडल म्हणून अनेक युवकांचा आदर्श. अगदी आपण विराट कोहलीचा उल्लेख करतोय. In at number 3 new batsman Mister Sagar Patil, SP. Drive केलं बॉलला, बॉटम हँडचा वापर केलाय, मिड ऑन क्लिअर करून बॉल जाईल अंतर्वर्तुळाच्या बाहेर. थोडं फंबल होतील फिल्डर, बॅकअप फार छान मिळालं. अगदी आपण पाहिलं ढाल घेऊन क्षेत्ररक्षक पुढे आले, बॉल उचलला, फेकला, तोवर मात्र एकदा मिळणार. रनसंख्या इकडे पुढे जात असताना विराट कोहलीच्या टी शर्ट मागे जे आपण अंक पाहतो तोच आकडा संघर्ष आणि रेकॉर्ड्सचं प्रतिबिंब दाखवणारा 18 हा अंक, 18.
For 1. क्षेत्ररक्षणाची पाहणी करतात, बॅटला त्यांना फिरवलंय. फलंदाज ऑन अ स्ट्राईक आपल्याला पाहायला मिळेल Vaijanath Patil VP. गोलंदाज प्रतीक मोकल, मोठं नाव आहे. चांगली गोलंदाजी, आतापर्यंत कुठेही स्कोप नाही, मार्जिन दिलं नाहीये. पॅडल केलं बॉलला. पहिल्यांदा ठरवलं होतं की हाच फटका सजवायचा आहे. Super batting, magnificent stroke. या फटक्यामध्ये खरं तर टायमिंग होतं, क्लास होतं, अदा होती आणि सौंदर्य, ब्युटी आपल्याला पाहायला मिळाली. टेनिस क्रिकेटचं ग्लॅमर दाखवणारा फटका बॅट्समन वैजनाथ पाटीलच्या बॅटमध्ये येतोय. हा पहिला चौकार. DJ thank you. Champions trophy नुकतीच झाली, त्याच्यामध्ये पहिल्या मॅचमध्ये विराट कोहलीची सेंचुरी आली, बरोबर. एकही षटकार नव्हता, फक्त चौकार होते. म्हणजे काय तर टेक्निकली आणि टॅक्टिकली खरं तर थ्री डायमेन्शनल प्लेअर कसा असायला हवा त्याचं एक सौंदर्य, एक जबरदस्त उदाहरण सेट केलं पुण्याच्या. अर्थातच आपण पाहिलं once in a generation player म्हणजे विराट कोहली, त्याच्या शैलीतला हा फटका होता. जरूर आपण पाहिलं चौकार आला. सुरुवात मी म्हणेन शांत संयमानं केलं. इथून पुढे आक्रमण होईल. ओ, लॉफ्ट केला बॉलला, फिल्डर नाही आहेत. One bounce over the deep mid wicket region, ball होईल फरार, येईल सलगचा दुसरा चौकार. दोन षटकांचा खेळ झालाय. बॅटिंग करणारी टीम आपण जरूर पाहत आहे, टीम फौजी 11 श्रीराम बलवली हा संघ पोहोचलाय. दोन षटकांच्या अखेरीस रणसंख्या आपल्याला पाहायला मिळतीये ती 1 बाद 26. डीजे मास्टरला आम्ही थोडं थांबू. व्यासपीठावर मान्यवर उपस्थित आहेत, त्यांचा आपण विशेष सन्मान करणार आहोत. सर्वप्रथम आम्ही या स्पर्धेला खरं तर स्पर्धेमध्ये ज्यांचा संघ इन ॲक्शनमध्ये आपल्याला पाहायला मिळते, साई या टीमचे पुरस्कर्ते चेतनजी मढवी यांचा सन्मान आम्ही करणार आहोत. हा सन्मान स्वीकारण्यासाठी आम्ही चेतन सरांना विनंती करू. Please join with us in the presentation box to take this honour please. Bhushanji Thakur यांच्या शुभ हस्ते आम्ही हा सन्मान करू. अमितजी ठाकूर आहेत आणि स्पर्धेचे प्रणेते दीपकजी ठाकूर, अनेक युवा एकवटलेत आज त्यांच्या वतीने या स्पर्धेचं आयोजन. त्यानंतर विराट MS bat पुरस्कृत करणारे आमचे मयूरजी म्हात्रे यांचा सन्मान आम्ही करू इच्छितो. मयूर दादांना आम्ही विनंती करू की यावं आपण आमच्या प्रेझेंटेशन बॉक्सकडे हा सन्मान स्वीकारण्यासाठी. धर्मवीर चषक 2025 आपण पाहताय आणि मायेनं सर्वांना एकत्र खरं तर मी म्हणेन आणणारं हे व्यासपीठ. अनेक युवक जिथे आपण पाहताय की या स्पर्धेच्या निमित्तानं या व्यासपीठावर 4 रात्रीमध्ये सातत्यानं पाहुण्यांची रेलचेल, वर्दळ आणि अनेक खरं तर राजकीय वर्तुळामधले मी म्हणेन नामांकित असे व्यक्तिमत्व या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला पाहावयास मिळाली. 24 लाईव्ह इव्हेंट्सच्या माध्यमातून स्पर्धा आपण लाईव्ह ब्रॉडकास्ट करतोय.
मॅच सुरू असताना आपण पाहतोय पाहुण्यांचा सन्मान धर्मवीर चषक 2025 पर्व क्रमांक तिसरं. ड्राईव्ह केलं बॉल ऑफ साईडला, फिल्डर आहे व्ही शेपमध्ये डीप लॉंग ऑफला, लॉंग ऑफ एक्स्ट्रा कव्हरच्या अगदी मधोमध पहिल्याच बॉलवर मिळालेली ही एक धाव. रणसंख्या आपण पाहताय 27, 27. घाई करायला आपण सांगतोय फिल्डिंग करणाऱ्या टीमला, बॅटिंग करणाऱ्या टीमला. स्टॉप वॉच आपण लावूया. या मॅचसाठी किती वेळ वापरलाय, या षटकासाठी किती वेळ वापरला जाईल. 2 धावांची पॅनल्टी मिळाली ती खरं तर बॅटिंग करणाऱ्या टीमला, त्याही गोष्टीचा आपण उल्लेख करतोय. पॅनल्टी आपण as per the rule book गुणलेखक आम्हाला अपडेट करतायत की आपण पॅनल्टी नेहमी मायनस करत असतो, कारण पॅनल्टी खरं तर आपण निगेटिव्ह फिगरमध्ये टाकतो. त्यामुळे आपण इनिंग संपेल तेव्हा आपण स्कोर बुक रिवाईज करू, म्हणजेच जो काही खरं तर टार्गेट येईल त्याच्यामधनं 2 मायनस करणार आहोत. The game is on. षटक क्रमांक 3 मध्ये बॉलिंग ट्रॅकवर आलाय तो निखिल मोकल. स्पेल 2 मध्ये पहिल्या षटकामध्ये 16 धावा आल्या होत्या, दुसऱ्या षटकामध्ये पहिल्या चेंडूवर एकच धाव आलेली आपल्याला पाहायला मिळतीये. पहिल्या षटकामध्ये 10 आल्या होत्या. ओ प्रीमिडिएटेड स्विच स्ट्रोक पहा, याही वेळेला आपण जर का पाहिलं तर पुन्हा एकदा खेळातलं सौंदर्य त्यांना दाखवलंय. पुन्हा आपल्याला फलंदाज पाहायला मिळतील वैजनाथ पाटीलच्या बॅटमधनं स्विचचा फटका, परंतु हा खरे तर या मॅचमधील त्याच्या बॅटमधनं हा तिसरा चौकार पाहायला मिळाला आहे आणि स्पर्धेतील हा पाचवा फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय, जिथे या फलंदाजानं सलग 3 चौकार आपल्याला पाहायला मिळाले. पाचवा फलंदाज या क्रमवारीमधील आपल्याला पाहायला मिळाला आहे. प्रत्येक षटकासाठी 5 मिनिटांचा अवधी, जिथे आपण पाहतो की 4, 4.5, 5 मिनिटांमध्ये एक षटक जर का संपन्न झालं तर 4 षटकं 20 मिनिट्स ऑफिशियली आपण अलाउड करतोय. बैठक फटका, बसलेत, नी बेंड केला, वेट ट्रान्सफर केलं, बॉल रेंजमध्ये नव्हता, एका हातानं बॉलला फक्त फ्लिक केलं. लहानपणी शाळेमध्ये हातामध्ये पाटी असायची, समोर चेंडू फेकला द्यायचा, अगदी मागच्या बाजूला जे जिथे फिल्डर नाहीये तिथे खेळण्याचा जो प्रयत्न आपण करायचो ना, त्या फटक्याला क्रिकेटच्या आधुनिक खरं तर मी म्हणेन परिभाषेमध्ये सुपला शॉट म्हणतात. आणि अगदी आपण पाहिलं तर the sky Suryakumar Yadav स्टाईलनं क्रिकेटचं धाडस, क्रिकेटचं साहस आणि क्रिकेटमध्ये क्युरियसनेसना फटका सजवलाय, जिथे आपण पाहतो की या फटक्यामध्ये धावा मिळाल्या 4 आणि सलगचा बॅट्समन वैजनाथ पाटील यांच्या बॅटमधून आलेला हा चौथा चौकार. Magnificent batting. ओ इथे अजून एक चौकार, क्या बात है, क्या बात है. हो हो हो, ही फलंदाजी रसिक प्रेक्षकांना जर का तुम्हाला आवडली असेल आणि हे शॉट सिलेक्शन आणि फटक्यांची खरं तर मी म्हणेन चॉईस जर का तुम्हाला आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या वैजनाथ पाटीलसाठी. सलग 5 चेंडू 5 चौकार, क्या बात है. आणि धावसंख्या पोहोचली आहे टीम बलवली संघ 39, 39. ठीक आहे.
Born talented, 24 carat player, three dimensional player. काही फलंदाज खरं तर असेच असतात, स्टाईल आयकॉन, रोल मॉडेल. जबरदस्त खेळ झाला, कुठे घाई नाही, गडबड नाही. चेंडू जसा येईल त्या लाईनचा, त्या लेनचा आणि अगदी आपण पाहिलं तर त्या पिचिंगचा वापर करत असताना आपल्याला पाहायला मिळाला आहे. अजून एक यावेळेला स्लॉक केला बॉल आणि 6 चेंडूमध्ये 6 चौकार लगावण्याचा स्टँड आउट परफॉर्मन्स देत असताना टीमचा पण उल्लेख करायचा झालं तर मात्र जरूर उल्लेख करूया फौजी 11 श्रीराम बलवले या संघाचा one of the finest explosive opening pair and the name is Vaijnath पाटीलच्या बॅटमधनं येत आहेत 6 चेंडू 6 चौकार. एकदा जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद आपण देऊया या फलंदाजीला. क्या बात आहे, ओहो हो, super batting, different skill, different technique, different tactic, different thought process, different intent आणि वेगळं असावं माणसाने. बी डिफरंट, बी युनिक आणि बी स्टँडर्ड. स्टँडर्ड परफॉर्मन्स दिलाय. सुपर बॅटिंग, जबरदस्त. विश्वास.